नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला म्हैस बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. आपण प्रत्येक रविवारी सांगोला म्हैस बाजार आणि शुक्रवारी घोडेगाव म्हैस बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घर बसल्या म्हशींच्या किमती आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर मित्रांनो, जर कोणी म्हैस गोट्याची मुलाखत देण्यासाठी इच्छुक असेल तर त्यांनी आपला नंबर आहे त्र्याण्णव सातशे एकसष्ट दोनशे या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करू शकताय. आणि तुम्ही कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाया, किती वेळ येताचे? दुसऱ्या येताची. किती पिळे पहिल्या रोला? पहिल्या रोला नऊ लिटर पिळे. दुसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे? टाइम किती आहे? आठ दहा दिवस. आठ दहा दिवस टाइम आहे, बघू शकताय. दुसऱ्या येताला आहे. मुर्रा. कुठलं गाव? मिरज. काय सांगितलं हिचं? हा,
एक चाळीस चौकात
एक चाळीस सांगाय. एक लाख चाळीस सांगितलं. फायनल
काय थोडं बहुत फायनल एक पाच एक दहा याल.
एक पाच एक दहा. एक लाख पाच एक एक लाख पाचला फायनल होईल. दुसऱ्या वेताला आहे. पहिल्या वेताला नऊ लिटर पिळेले, बघू शकताय. बाया, मोबाईल नंबर मोबाईल नंबर सांगा की. हां, सांगा की.
ऐंशी सत्याऐंशी अठ्ठावीस शहात्तर बावन्न.
ऐंशी सत्याऐंशी अठ्ठावीस शहात्तर बावन्न. एक लाख पाच फायनल.
फायनल यायला पाहिजे.
एक लाख पाच फायनल. म्हैस बघू शकताय. पहिला रू दाताला? पहिला रू दोन दात. टाइम किती आहे?
त्याला एक दहा सांगितले.
एक दहा. टाइम किती आहे? टाइम
काय म्हणजे आठ दहा दिवस.
आठ दहा दिवस. पहिला रू दोन दात आहे मित्रांनो. आठ दहा दिवस टाइम आहे. वाडा जरा पुढं वाडा. बघू शकताय. एक लाख दहा किंमत सांगितली. फायनल काय होईल? अ फायनल काय होईल?
फायनल पंच्याण्णव आलं तर सोडतो.
पंच्याण्णव. गाव कुठलं?
गाव आलमे.
आलमेल. पंच्याण्णव हजाराला सोडायचे, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
त्रेसष्ट साठ सतरा
त्रेसष्ट साठ सतरा अडुसष्ट चौऱ्याहत्तर.
अडुसष्ट चौऱ्याहत्तर.
ठीक आहे. बया, कसे आहे दाताला? ही चार दाती. पहिला रू पहिला रू चार दाती रीड आहे. ही पण पहिला रू आहे. दुसरी आहे. हिला फिरवून धरा जरा.
बघितलं की मगाशी हे झाले.
ही झाली आहे ही. बर, किती टाइम आहे हिला? आठ दहा दिवस. काय सांगितलं हिचं?
किंमत काय सांगितली?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. फायनल काय होईल?
पंच्याऐंशी.
ऐंशीला. ऐंशी हजाराला सोडायचे, बघू शकताय ऐंशी हजार. पलीकडली कसे? पलीकडली पहिला रो आहे का दुसऱ्या येताचे? दुसऱ्या येताची. किती पिळले पहिल्या रोला? किती पिळले? दूध किती निघले पहिल्या रोला? पहिल्या रोला सहा सात लिटर पिळलेले, दुसऱ्या वेताला वेल झाले, बघू शकताय. ही किंमत पंच्याण्णव, फायनल ऐंशी. हिचे पण ऐंशी हजार फायनल सांगितले. तर गाव कुठलं? Almel. Mobile number mobile number mobile number किती?
Seven zero one nine
Seven zero one nine
eight three
seven zero one nine eight three five nine seven four.
five nine seven four.
किती वेळात आला ही बया? किती वेळात आला? किंमत काय सांगितली? किंमत दाताला चौशे. पहिला रो. टाईम किती आहे? सात आठ दिवस. पहिला रो चार दात आहे, सात आठ दिवस टाइम आहे, बघू शकताय. मोठ्या मापाचे. किंमत काय सांगितली? किंमत एक पंचवीस. फायनल लाखाला. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर त्रेसष्ट साठ सतरा
त्रेसष्ट साठ सतरा अडुसष्ट चौऱ्याहत्तर.
अडुसष्ट चौऱ्याहत्तर. किती वेळात आलाय हो? होय, किती वेळात आले? पहिला रो. दाताला बघू शकताय मित्रांनो, बॉडी स्ट्रक्चर. पहिला रो आहे अजून, दाताला दोन दात आहे. थोडी वाढता पुढे. मोठ्या मापाची रेडी आहे. कुठलं गाव? कोल्हापूर. पहिला रो दोन दात. बॉडी स्ट्रक्चर बघू शकताय. पहिला रो आहे अजून आणि दोन दात आहे. दहा पंधरा दिवस टाइम आहे हिला. किंमत काय सांगितली? किंमत काय सांगितली? किंमत
तुझं दीड लाख.
दीड लाख. दीड लाख रुपये. फायनल काय अपेक्षा आहे?
देऊ एक चाळीसला.
एक चाळीसला. मोबाईल नंबर सांगा की. नव्याण्णव तेवीस त्र्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव. ठीक आहे. किती वेळात आला ही? तिसऱ्या येताला. हिला किती टाइम आहे अजून? दहा अकरा दिवस. किती पिळे दुसऱ्याला? सोळा लिटर पिळे. दुसऱ्या हाताला सोळा लिटर पिळे.
बघू शकता, ही पण मोठ्या मापाची तिसऱ्या वेताला आहे. दुसऱ्या वेताला सोळा लिटर पिळलेले. हिचं काय सांगितलं? एक पंचावन्न. हिचं कसं होईल फायनल? एक पंचेचाळीस. सोळा लिटर दूध पिळलेले. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
नव्याण्णव. घ्या घ्या नंबर घ्या.
हां सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर सतरा त्रेचाळीस पंचेचाळीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर सतरा त्रेचाळीस पंचेचाळीस. किती वेळ येताचे? किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. किती पिळे पहिल्या रोला? साडेतीन चार साडेतीन चार लिटर पिळे. किती दिवस टाईम आहे हिला? पंधरा दिवस. कुठलं गाव? गाव बेकवडी. काय किंमत सांगता याची? पासष्ट हजार. कसं होईल फायनल? कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की. त्र्याण्णव सत्तर सेहेचाळीस एकावन्न अठ्ठावन्न. ठीक आहे, येऊ शकता. पहिल्या रोला येईल का? ताजी वेलेली आहे मित्रांनो, पहिल्या रोला वेली. काय आहे खाली? रेडी आहे. पहिल्या रोला वेलेली, खाली रेडी आहे. किती पिळेल पहिल्या रोला? चार चार लिटर. काय सांगता येईल?
नव्वद.
नव्वद. फायनल काय होईल?
ऐंशीला द्यायची.
ऐंशी हजार रुपये फायनल. कुठलं गाव?
आपलंच.
अकलूज. मोबाईल नंबर सांगा की.
शहाऐंशी झिरो पाच एक्कावन्न एकसष्ट त्रेचाळीस.
शहाऐंशी झिरो पाच एकावन्न एकसष्ट त्रेचाळीस. ही पहिला रोज आहे. हिला किती टाईम आहे अजून?
दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस. हिचं काय सांगितलं? एक लाख. एक लाख रुपये किंमत सांगितली. पहिला रोज बघू शकताय, एक लाख. बया कसे दाताला? दाताला कसे? दाताला चार दात. किती दिवस टाइम आहे?
आता पंधरा दिवस, तीस तारीख आहे.
पंधरा दिवस. पहिला रोज चार दात आहे, बघू शकताय. काय किंमत सांगितली हिची?
त्याची एक पाच सांगितली.
एक पाच सांगाय. द्यायची कशी?
एकशे पंच्याण्णव.
पंच्याण्णवला. कुठलं गाव?
इंदापूर.
इंदापूर. पंच्याण्णव हजार फायनल बघू शकताय. रेडी. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी एकोणचाळीस
त्र्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी एकोणचाळीस दहा. पंढरपुरी. किती वेळात आलाय? तिसऱ्या येत आला. कुठलं गाव आहे? मोहोळ तालुका. तिसऱ्या येताचे पंढरपुरी म्हैस आहे, बघू शकताय. किती पिळे दुसऱ्याला?
अकरा लिटर पिळी, अकरा लिटर पिळेले. टाइम किती अजून याला? दहा दिवस. काय सांगितलं हिचं? नव्वद हजार सांगाय. फायनल काय अपेक्षा आहे? ऐंशी पंच्याऐंशीला सोडायचे. ऐंशी पंच्याऐंशीला सोडायचे. मोबाईल नंबर सांगायचे. ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी शेहेचाळीस पंचावन्न. बघू शकताय पंढरपुरी. बघू शकताय मित्रांनो, बाजार किती भरलाय. भरपूर गर्दी बाजारात पाहायला मिळते आज. गिरायक पण भरपूर आहे आणि बाजार पण फुल भरलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे पुढील व्हिडिओमध्ये आपण तशा प्रकारच्या मशीनच्या किमती कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आणि मित्रांनो, जर कोण शेती शेतीविषयक शेतीतले पिकं असतील किंवा गायींचे गोटे, म्हशींच्या गोट्याची मुलाखत जर द्यायला कोण इच्छुक असेल तर आपला नंबर आहे त्र्याण्णव सातशे एकसष्ट दोनशे या नंबरवरती मेसेज करू शकताय. आपण संपर्क करून तुमच्या गोट्याची शेतीविषयी आणि मुलाखत घेतली जाईल. धन्यवाद. सांगोला म्हैस बाजार.